नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी किशोर मोहिते. सर्वात प्रथम सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो जय शिवराय. मित्रांनो आज विषय घेऊन आलेलो आहे आपण महार शूर लढाऊ इतिहास महारांचा. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्रच त्यांचा, महार म्हणजे महाराष्ट्र हे असं नाव, महार राष्ट्र नंतर राष्ट्र, पहिले महार म्हणजे हे जे राष्ट्र आहे महाराष्ट्र, हे महारांचं राष्ट्र म्हणजे महार इथले मूळ निवासी होते. मित्रांनो आठ महारांचा इतिहास असा आहे की अठराशे अठरा भीमा कोरेगाव, अठ्ठावीस हजार सैन्य, अठ्ठावीस हजार सैन्य बाजीराव पेशव्याचं, बाजीराव पेशव्या समोरून चाल करून आला होता आणि महार फक्त पाचशे होते. त्या रणांगणामध्ये मैदानामध्ये महार फक्त पाचशे होते आणि समोर बाजीराव पेशव्याचे सैन्य अठ्ठावीस हजार होते. त्या अठ्ठावीस हजार सैन्याला थरखचित्त करून महाराष्ट्राचा नवा इतिहास रचला. एक जानेवारी एक जानेवारीला महाराष्ट्राचा नवा इतिहास लिहिला तो त्या महाराणी बाजीराव पेशव्याचं नाक कापलं आणि तोंड काळं केलं, तेच ते महार, महाराष्ट्राचे शूरवीर महार. आणि त्याच्यानंतर संभाजी महाराजांना जेव्हा संगमेश्वरवरून संगमेश्वरवरून जेव्हा संभाजी महाराजांना पकडून इंग्रजांनी म्हणजे इंग्रजांच्या सैन्याबरोबरच औरंगजेबाच्या सैन्याने जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं आणि बंदी बनवून कैदी बनवून जेव्हा संगमेश्वरवरून नेण्यात आलं तेव्हा एकटा एकटा भिडला तिथे तो महार, गणपत महार. त्या औरंगजेबाच्या सैन्याला पळो की सळो करून सोडणारा तो महार. बाकी सगळे गद्दार पळाले होते तेव्हा. हे जेवढे आहेत ना सगळे आता हे स्वतःला म्हणतात ना मराठा, आम्ही तेली, कुणबी, माळी आणि हे जे सगळे होते ना औरंगजेब म्हणजे संभाजी महाराजांसोबत सगळे पळाले होते तेव्हा, आणि एकटा लढला होता तो महार. हा महारांचा इतिहास आहे, शूरवीर आहेत. पण कालांतराने ह्याच महाराष्ट्रामधून ही कम्युनिटी नष्ट झाली, कारण ह्याच कम्युनिटीने बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि नंतर ते बौद्ध झाले. कारण ही जी अर्थव्यवस्था आहे जी पेशवाईनंतर ब्राह्मण झाले, तेच ते आताचे जे ब्राह्मण ते पहिले पेशवे. मित्रांनो, एवढंच सांगतो, हा शॉर्टकटमध्ये थोडासा इतिहास होता महाराष्ट्रातला महारांचा, पण इतिहास खूप मोठा आहे, तो कधीतरी आपण सांगूच, पण हा थोडासा. पण आता जे सगळे तेव्हाचे महार होते ते आताचे सगळे बौद्ध आहेत. त्यामुळे जमाना बदलला आहे, जमान्यासोबत सगळ्यांनी बदलायला पाहिजे. कारण आता ज्या महारांची महारांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यांची आता परिस्थिती खूप चांगली आहे आणि आता ते फाईट करायला तयार आहेत. लढायला तुम्ही तयार राहा. कोणाची अक्कल जास्त आहे ती बघूया आणि कोणाला मेंदू अर्धा आहे ना तो बघूया. कारण बुद्धांचे अनुयायी आता आम्ही आहेत. आम्ही आता बुद्धांना बुद्धिझमवाले आहेत, आम्ही विज्ञानवादी आहे. दगडाला देव म्हणणारे नाही आम्ही. आता दगडाला देव मानत नाही आणि आता मंदिरात तर आम्ही मुळीच जात नाही, कारण मंदिराची गरज नाही. आता आम्ही दाखवून देतो की आम्ही देव आहे. तुम्हाला दाखवून दिलं आहे की मी देव आहे. त्यामुळे आम्ही बौद्ध आहे, लक्षात ठेवा. आमचे पूर्वज महार होते आणि हिंदू धर्मात होते. त्या हिंदू धर्माला लात मारून आमच्या पूर्वजांनी आम्हाला बौद्ध धर्म दिला आहे आणि आणि आत्ता आम्ही बौद्ध आहे. काही बांडगुळे आहेत अजून ह्या ब्राह्मणांची जे पाठून वार करतात. अवकात असेल ना आणि एका बापाचे असाल, समोरून वार करा, बघूया. तेच लढावं अजून आहे आम्ही. चॅलेंज आहे ओपन तुम्हाला.